कोलकाता येथील महिलेवरील, महिला डॉक्टरवरील झालेल्या एकदम पाशवी अत्याचाराबद्दल आणि त्यांचा खून करण्यात आला, याबद्दल आम्ही सगळं डॉक्टर्स, अकोट तालुक्यातील डॉक्टर्स आज एक दिवस पूर्ण आमची रुग्णसेवा बंद ठेवणार आहोत. यामध्ये पूर्ण IMA, Nima, त्याचबरोबर होमिओपॅथिक असोसिएशन आणि डेंटल असोसिएशन, त्याचबरोबर पॅरामेडिकल असोसिएशन, नर्सिंग स्टाफ या सगळ्या संघटना आज एकत्रित येऊन या ठिकाणी आम्ही प्रोटेस्ट करत आहोत, कारण की त्या ठिकाणी त्या महिलेला न्याय मिळावा आणि आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे प्रकरण लवकरात लवकर निकाली काढण्यात यावं आणि आरोपीला शिक्षा देण्यात यावी. या निमित्तानं आज आम्ही अकोटमध्ये एक रॅली काढून लोकांनासुद्धा एक संदेश दिलेला आहे की डॉक्टरांना आज हे जे काही सॉफ्ट टार्गेट केलं जाते, अशा प्रकारे सॉफ्ट टार्गेट केल्या जाऊ नये, कारण की डॉक्टर हा तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी सदैव तत्पर असतो. तर.